तर आज आपण उपवासासाठी साधा सोपा असा पदार्थ बनवणार आहोत. तर इथे मी हे दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. तर हा पहा, इथे हा साबुदाणा घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट आणि हे बटाटा आहे ते आपण या छोट्या किसणीवर किसून घेऊया. तुम्ही हे बारीक असं हाताने सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर हा बटाटा सुद्धा किसून घेतलेला आहे. तुम्हाला जास्तचं तिखट हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची सुद्धा टाकू शकता. तर मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. तर हे पहा, हे मिक्स करून झालेलं आहे. आता याच्या आपण असे छोटे छोटे गोळे करून घेणार आहेत. हे पहा, तर तुम्ही असे गोलसुद्धा करू शकता किंवा असे लंबगोलसुद्धा करू शकता. मी हे अशा प्रकारे गोल करून घेते. हे पहा, तर तुम्ही अशा प्रकारे हे अशा प्रकारे सुद्धा करू शकता. पहा, अशा प्रकारे हे छोटे मिनी वडे बनवलेले आहेत. हे पहा, तर आता आपण छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर हे पहा, तेल सुद्धा गरम झालेलं आहे. तर आता त्यामध्ये आपण हे टाकून घेऊया. अगदी झटपट असे होतात. पलटी करून घेऊया. तर हे पहा, अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये हे तयार होतात. तुम्हाला हवी त्या प्रकारे तुम्ही साईज छोटी मोठी करू शकता. तर हे पहा, छान क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे होतात. हे पहा, तर हे पहा, अगदी छान आणि क्रिस्पी असे हे तयार होतात. हे पहा, तर यांना आपण बेबी वडा किंवा बेबी साबुदाणा वडा असं सुद्धा म्हणू शकतो. तर हे तुम्ही दही किंवा चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. हे पहा.